नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगल शहा, प्रभा हिरा प्रतिष्ठान पालवी प्रकल्प संचालिका व कार्यवाह शब्दशिल्प वाचनालय. आज आपण आदरणीय श्री मनोहर इनामदार सर लिखित सत्य घटनेवर आधारित प्रेरणादायी व हृदयस्पर्शी कथांचा समावेश असलेल्या गवसणी या कथासंग्रहातील रसग्रहण या कथेतील एका प्रसंगाचा रसस्वाद घेऊया. अहमदनगर येथील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक, ज्येष्ठ गायक व उत्तम निवेदक व लेखक असलेल्या माननीय श्री पोपट धामणे सरांच्या जीवनातील एका प्रसंगावर आधारित एक प्रेरणादायी व हृदयस्पर्शी सत्यकथा. कथेचं नाव रसग्रहण, कथासंग्रहाचे नाव गवसणी, लेखक आदरणीय मनोहर इनामदार सर. वाचन करत आहे मी स्वतः मंगल शहा. रसग्रहण. आपण ज्यांच्या सहवासात असतो त्या व्यक्ती, परिस्थिती व घटना यांचा मोठा प्रभाव आपल्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीवर नकळतपणे होत असतो. पाण्याचा एक थेंब तापलेल्या तव्यावर पडला तर तो क्षणार्धात जळून नष्ट होतो. गटारात पडला तर दुर्गंधयुक्त होतो. सापाच्या तोंडात पडला तर विष बनतो. मात्र त्याच थेंबाने जर शिंपल्याचा आश्रय घेतला तर तो अनमोल असा मोती बनतो. तोच थेंब जर गंगेत पडला तर त्याच्यात गंगाजलाचे पावित्र्य निर्माण होते. तोच थेंब मात्र आळूच्या किंवा कमळाच्या पानावर पडल्यानंतर सूर्यप्रकाशात मोत्यासारखा चमकतो. पाण्याचा थेंब तर एकच आहे, पण सानिध्याचा त्याच्या प्रगती व अधोगतीवर कसा प्रभाव पडतो याचे हे एक उदाहरण. तसेच मानवी जीवनाचे आहे. आपली संगती जर चांगल्या लोकांची असेल तर सद्गुणांची प्रेरणा आपोआप मिळते व दुर्गुणी लोकांची असेल तर वाण नाही पण गुण तरी नक्कीच लागतो. म्हणून सत्संगतीचे महत्त्व भारतीय संस्कृतीत अनादी काळापासून वर्णन केले आहे. चांगल्या संगतीमुळे काय साधले जाते तर समाजसेवक सेवेची प्रेरणा देतात, क्रांतिकारक क्रांतीची मशाल प्रज्वलित करतात, मॅनेजमेंट गुरुमुळे व्यवस्थापन सुधारते, साहित्यिक प्रतिभेच्या पंखांना बळ देतात, उत्तम अधिकारी प्रशासकीय कौशल्य निर्माण करतात, नेते संघटन कौशल्याची बीजे अंकुरित करतात, कलाकार कलासक्त जीवनातील आनंद फुलविण्याची उर्मी प्रकट करतात, वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध व तपोवृद्ध व्यक्ती आपल्या अनुभवाच्या आधारे योग्य रस्ता दाखवतात.
म्हणून यशस्वी जीवन जगलेल्या प्रतिभावान व्यक्तीची चरित्रे अवश्य वाचावी. त्यांची व्याख्याने, अनुभवकथन, मुलाखती यांचा अवश्य लाभ घ्यावा असे जाणकार सांगतात. अशीच एक सुवर्णसंधी एकदा माऊली संकुल सभागृह, अहमदनगर येथे चालून आली. युनिक अकॅडमीच्या अहमदनगर शाखेच्या वतीने महाराष्ट्राच्या माजी पोलीस महासंचालक व राज्याच्या पहिला महिला I P S अधिकारी माननीय श्रीमती मीरा चड्डा बोरवणकर यांचे व्याख्यान व चर्चासत्र आयोजित केल्याची बातमी वर्तमानपत्रात वाचली. मे महिन्याची सुट्टी असल्याने आपण या सुवर्णसंधीचा अवश्य लाभ घ्यावा असे मनात आले. लगेच अहमदनगर येथील राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षक श्री पोपट धामणे सर यांना यासंबंधी फोन केला. त्यांना देखील आनंद झाला, परंतु त्यांनी एक अडचण सांगितली. त्यांच्या एका माजी विद्यार्थिनीचे लग्न त्याच दिवशी व त्याच वेळी होते. तसेच लग्नातील सत्काराच्या अवांतर खर्चाला फाटा देऊन त्या पालकांनी शाळेला विकास निधी समर्पित करण्याचा स्तुत्य उपक्रम या विवाह सोहळ्यात आयोजित केला होता. मुख्याध्यापक या नात्याने ती रक्कम समारंभपूर्वक स्वीकारण्यासाठी त्या लग्नास हजर राहणे अत्यंत गरजेचे होते. इकडे व्याख्यानही तितकेच महत्त्वाचे होते. शेवटी शाळेतील उपशिक्षक व शाळा व्यवस्थापन समितीच्या मान्यवरांना विनंती करून श्री धामणे सर व्याख्यानास हजर झाले. आम्ही शेजारीच बसलो होतो. माझ्या आयुष्याची पानं या मीरा बोरवणकर यांच्या पुस्तकाबद्दलही सर्वांना खूप आकर्षण होते. तशा बोरवणकर मॅडम म्हणजे महाराष्ट्रातील जनतेने शिरोधार्य मानलेल्या अनेक उत्तम प्रशासकीय अधिकाऱ्यापैकी एक असल्यामुळे सभागृह खचाखच भरले होते. त्यांच्या तब्बल एक तासाच्या व्याख्यानात त्यांनी अत्यंत सूत्रबद्धपणापणे यशस्वी जीवनाची बीजे स्वतःच्या संघर्षमय जीवनातील विविध प्रसंगातून स्पष्ट केली. स्वतःची जन्मदात्री आई व वडील दोघेही चांगल्या पगाराच्या नोकरीला असताना देखील निवृत्तीपर्यंत स्वतःचे साधे घर देखील का बांधण्यात आले नाही, असे जेव्हा पत्रकारांनी त्यांच्या वडिलांना निवृत्तीनंतर विचारले होते, तेव्हा माझ्या सर्व मुलांना I P S अधिकारी बनविण्याच्या ध्येयामुळे त्यांच्यासाठी दिला जाणारा वेळ, पैसा व संस्कार यामुळे घर बांधणे मला महत्त्वाचे वाटले नाही, असे सांगताच टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. संस्काराच्या पायावर जीवनाची इमारत उभी करण्यासाठी केलेली आयुष्यभराची त्यांची धडपड त्यांच्या सर्व लेकरांनी I P S अधिकारी बनून सार्थ केली होती.
एक एक प्रसंग, घटना, अनुभव सांगत असताना आम्ही सर्व अवाक होऊन गेलो होतो. व्याख्यानानंतर मुक्त प्रश्नोत्तरी अर्थात चर्चासत्र होते. हे व्याख्यान विशेषतः स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या युवक युवतींसाठी आयोजित केले होते. त्यामुळे त्या अनुषंगाने अनेक विद्यार्थ्यांनी आपापल्या शंका विचारल्या व बोरवणकर मॅडम यांनी त्या स समर्पक उत्तरे दिली. त्यानंतर त्यांच्या जीवनातील संघर्षमय घटनांवर देखील मुक्तपणे अनेक जणांनी प्रश्न विचारले. त्यांची देखील उत्तरे मॅडम व्यवस्थित देत होत्या. संपूर्ण सभागृह चैतन्यमय ऊर्जेचा अनुभव घेत होते. आम्ही सर्व प्रत्येक क्षण डोळ्यात साठवून घेत होतो. पण मी ज्या धामणे सरांना आग्रहाने खास कार्यक्रमासाठी बोलवले होते त्यांचे मात्र संपूर्ण लक्ष मोबाईलमध्ये होते. मला खूप वाईट वाटलं, पण करणार काय? मोबाईलचा अतिवापर किती घातक असू शकतो यावर मी चिंतन करत होतो. एवढा सोन्यासारखा कार्यक्रम आणि हे महाशय फेसबुक, व्हॉट्सअपवर काय चॅटिंग करतात म्हणून त्यांचा रागही येत होता. चर्चासत्राच्या शेवटी धामणे सर हात वर करून माईक मागविला. शेजारी बसलेल्या आम्हा सर्वांना तर हसूच आले. त्यांनी अत्यंत नम्र व ओजस्वी शब्दात प्रथमतः मॅडमचे जिल्ह्याच्या वतीने आभार मानले. तुम्ही दिलेले सर्व मुद्दे मी माझ्या मोबाईलमध्ये टाईप केले आहेत, त्याचे रसग्रहण केले आहे. माझा मुलगा जो स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पुण्याला आहे, पण काही अपरिहार्य कारणामुळे आज येऊ शकला नाही. त्याला पाठविलेले तुमच्या व्याख्यानातील मुद्दे मी आपल्या परवानगीने सभागृहाला ऐकवले तर चालतील का, अशी विचारणा केली. मॅडमला देखील खूप आनंद झाला व त्यांनी ते सर्व वाचून दाखवण्यास अनुमती दिली. आदरणीय धामणे सर त्यांचे लेखन अत्यंत मुद्देसूदपणे वाचून दाखवत होते. विविध घटना, प्रसंग यांचे संक्षेपाने उल्लेख करून महत्त्वाच्या सूचना त्यांनी इतक्या मोजक्या शब्दात व कमी वेळात सूत्रबद्धपणे वाचून दाखविल्या. त्यावेळी तब्बल एक ते दोन मिनिटे सभागृहात प्रचंड टाळ्यांचा कडकडाट होत होता. मीरा बोरवणकर मॅडम यांनी त्यांच्या या रसग्रहणाचे जाहीर कौतुक तर केलेच, पण कार्यक्रम संपल्यानंतर वैयक्तिक भेट घेतली. आम्हाला सगळ्यांना व्याख्यान खूप भावले होते, पण त्या व्याख्यानात नेमके काय सांगितले हे सूत्रबद्ध रूपाने कोणाला सांगता येत नव्हते. मग काय, कार्यक्रमानंतर मात्र सरांकडे अभिनंदन करण्यासाठी व तुम्ही मुलाला पाठविलेले मुद्दे आमच्या व्हॉट्सअपवर पाठवा ही विनंती करण्यासाठी लोकांची रांग लागली आणि मी मात्र शेजारी उभे राहून कौतुक पाहत होतो.
आपण वाचन इथंच थांबवत आहोत. धन्यवाद.